नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गरमागरम खुसखुशीत Kachori खायला कोणाला नाही आवडत? तर आज आपण मस्त खरपूस कचोरीची परफेक्ट रेसिपी बघणार आहोत, तेही अगदी चटपटीत सारणासोबत. रेसिपी करतानाच्या कुठल्या लहान लहान चुका आपण टाळायला हव्यात हे सगळं अगदी सविस्तरपणे व्हिडिओत सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा असला तरी देखील पूर्ण बघा, हा नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल. तर लगेच रेसिपी सुरू करूयात. इथे मी एक वाटी मुगडाळ तासभर पाण्यात भिजत ठेवली होती आणि ती अगदी छान अशी भिजलेली आहे. आता ही डाळ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि कचोरीच्या पारीसाठी मैदा भिजवून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एक लहान चमचा इथे ओवा घेते आणि ओवा नेहमीप्रमाणे हातावर आपण हलकासा तो क्रश करून घेणार आहोत, त्याने अगदी छान चव येते. आता ओवा घातल्यानंतर आपण यात घालणार आहोत दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ नक्कीच घालायचं आहे, याने कचोरीला छान खरपूसपणा येतो आणि छान रंगही येतो. आणि आता आपण यात मोहन देऊन घेणार आहोत. तर इथे मी जो पोहे खाण्याचा मोठा चमचा असतो, लहान नाही मोठा चमचा, याने चार चमचे तेलाचं मोहन देऊन घेणार आहे. आणि तेल आपण अगदी साधं घेतलेलं आहे, गरम तेल अजिबात घालायचं नाही आहे. जे रूम टेम्परेचरवरचं तेल असेल तेच आपण इथे घालणार आहोत. तर चार चमचे मी घातलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे म्हणजे लहान चमच्याने तुम्ही माप घेणार असाल तर तुम्ही पाच ते सहा चमचे इथे तेल वापरायचे, खूप जास्तही मोहन मैद्याला घालायचं नाही आहे. आता दिलेलं मोहन आपण संपूर्ण मैद्याला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कुठलाही मैदा कोरडा राहायला नको. संपूर्ण मैद्याला व्यवस्थित मोहन चोळून लावलं ना तरच छान कचोरीला खरपूसपणा येतो. तर आपण अगदी एक तीन ते चार मिनिटभर छान मोहन हे मैद्याला लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण साध्या पाण्यानेच मैदा हा भिजवून घेणार आहोत. मैदा मळताना खूप घट्टसर मळायचा नाही आहे, नाहीतर मग काय होतं की ज्यावेळेस आपण Kachori ही तळायला घेतो ना ती फुलते आणि मग वरून फुटते, त्यामुळे सारण सगळं बाहेर निघून तेल खराब होतं. त्यामुळे ही चूक अजिबात करायची नाही आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीचं कणिक मऊसूत मळतो त्याचप्रमाणे मैदा हा आपल्याला छान मऊसूत मळून घ्यायचा आहे. तर इथे मैदा अगदी छान मऊसूत मळून झालेला आहे. जसं आपण चपातीचं कणिक मळतो तसाच तो झालेला आहे. आणि याला मी तेल वगैरे लावून घेतलेलं नाही आहे आता, कारण त्यात मोहन दिलेले दिलेलं आहे, त्यामुळे तेलाची फारशी आवश्यकता नाही. नंतर लागलं तर आपण लावून घेऊयात. आता हा मैदा आपण अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवून देणार आहोत. आता आपण मुगडाळ जी मगाशी आपण भिजलेली बघितली होती ती छान जाडसर मिक्सरला बारीक जाडसर वाटून घेणार आहोत. आता म मुगाची डाळ वाटताना पाण्याचा वापर कमीत कमी करायचा आहे आणि खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर मी डाळीचं टेक्स्चर ठेवलेलं आहे.
खूप पेस्ट करायची नाही, थोडी जाडसर आपण याची भरड करून घ्यायची आहे. आता सारणासाठी आपण छोटासा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे धणे घेतलेले आहेत, दोन चमचे आपण शोप घेणार आहोत म्हणजे बडीशोप घेणार आहोत आणि अगदी आपण दहा ते बारा काळी मिरी घेणार आहोत. आता यात तुम्ही थोडंसं जिरं घातलं तरी देखील चालेल किंवा फोडणीला आपण अख्खं जिरं वापरलं तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं साहित्य आपण कोरडंच भाजून घेणार आहोत. अगदी तीन ते चार मिनिटात छान ते भाजून होतं आणि मंद मंद त्याचा सुगंध दरवळतो. एक तीन ते चार मिनिट झाले ना की याला आपण छान थंड करून घ्यायचं आहे. एका डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही याची जाडसर भरड मिक्सरला करू शकता किंवा अगदी खलबत्त्यातही जाडसर वाटून घेतलं तरी देखील चालणार आहे. तर आता आपण हे छान थंड होऊ देऊयात आणि याची जाडसर ही भरड ही करून घेणार आहोत. आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर त्याच कढईत मी एक ते दीड पळी तेल घालून घेते. तेल छान तापलं की आपण त्यात अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं छान तडतडलं की मगाशी तयार केलेला जी जाडसर भरड होती ती आपण म्हणजे धणे शोप आणि काळी मिरीची जाडसर भरड इथे मी तीन चमचे घालून घेतलेली आहे. आता ती आवडीप्रमाणे आपण थोड्याफार प्रमाणात कमी जास्त करू शकतो. छान ती तेलात एक दहा बारा सेकंद परतून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. आणि आता आपण यात दोन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. तर बेसन पीठ घातल्यामुळे एकतर सारणाला छान खमंग चव येते आणि शिवाय ना जे आपलं सारण असतं ते छान असं मिळून येतं. बेसन पीठ अगदी तीन ते चार मिनिटात छान भाजलं जातं आणि शिवाय त्याच्या सुगंधावरूनही कळतं की बेसन पीठ छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता बेसन पीठ छान परतलं ना की त्यात आता आपण मगाशीची मुगाची डाळी वाटून घेतली होती ती घालून घेणार आहोत. आता डाळ घातल्यावर आपण लगेच यात मसाले घालणार नाही आहोत. सुरुवातीला डाळ आणि बेसन पीठ छान असं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. डाळ घातल्या घातल्या सगळं मिश्रण खूप चिकटसर वाटू शकतं, पण जसं जशी डाळ ही शिजत जाते तसं तसं मिश्रण हे छान मोकळं मोकळं होत जाईल. एक थोडा वेळ परतायचं आहे आणि तुमच्याकडे जर नॉनस्टिक पॅन असेल तुम्ही त्यातही हे सारण बनवलं तर मग चिकटण्याचं भीती राहत नाही. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव झालं ना की आपण यात आता मसाले घालणार आहोत. मसाले म्हणजे काय, अगदी साधे सोपे आहेत. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. आता तिखट हे आवडीप्रमाणे घ्या. अर्धा चमचा इथे काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा साधं मीठ, एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा इथे साखर घेतलेली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालणार आहे. काळं मीठ यात नक्कीच घालायचं आहे, साखर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी देखील चालणार आहे. आता हे सगळे मसाले ना मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत आणि छानसं तुम्ही बघू शकता आता मिश्रण हळूहळू मोकळं व्हायला लागलेलं आहे. पण आता मात्र आपण यावर आहे ना अगदी थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत. अगदी ओंजळीत थोडं पाणी घेऊन आपण शिंपडून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटभर यावर आपण झाकण ठेवायचं आहे. छान याला वाफ येऊ द्यायची आहे आणि याने काय होईल, सगळे मसाले छान मिश्रणामध्ये एकजीव होतील आणि त्याचा सुगंध मिश्रणाला अगदी सुरेख येईल. आता तुम्ही बघू शकता मिश आपल्या जे सारणाला आहे ना छान रंगही आला आहे आणि सारण छान मोकळे झालेलं आहे. आता या स्टेजला आपण सारणातलं मीठ, आंबटपणा, गोडपणा हा चेक करून छान ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि सारण हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इकडे मैदाही छान मुरलेला आहे. आपण काय करूयात, अगदी थोडंसं इथे तेल लावून घेऊयात. खरं तर आवश्यकता नाही आहे, पण अगदीच एक छोटा लहान चमचा मी इथे तेल लावून घेणार आहे आणि छानसं त्याला पुन्हा मळून घेणार आहे. आणि आता आपण भिजलेल्या पिठाचे छान गोळे करून घेणार आहोत. तर इथे आपण घरीच Kachori करतोय म्हणून खूप मोठ्या आकाराची करत नाही आहे, अगदी मध्यम आकाराची इथे आपण Kachori करून घेणार आहोत आणि त्यासाठी गोळेही मी मध्यम आकाराचेच करून घेते. तर सगळ्या मैद्याचे आपण गोळे इथे करून घेणार आहोत आणि गोळे सगळ्या मैद्याचे करून झालेले आहेत आणि सारण देखील आपलं अगदी छान थंड झालेलं आहे. आता जर तुम्हाला असं वाटलं की सारण खूपच जास्त मोकळं आहे तर तुम्ही त्यावर हलकंसं पाणी शिंपडून गोळे करून घेतले तरी देखील चालतील आणि जर गोळे होत असतील तर असेच केले तरी देखील चालतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, सारण खूप जास्त कोरडं असलं ना तरी देखील Kachori ही तळताना तडकते म्हणजे फुटते वरून, त्यामुळे सारण हलकंसं नरम करून घेणं गरजेचं आहे. आता आपण सारणाचेही मध्यम आकाराचेच गोळे करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण मैद्याचे घेतलेले आहेत त्यापेक्षा थोडे लहान आकाराचे सारणाचे गोळे इथे करून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं की Kachori भरून कशी घ्यायची, तर आपण अगदी मैदाचा गोळा घेऊन हातावर छान तो मळून घ्यायचा आहे. आता मैदा आपल्याला कितपत मऊ हवा आहे ते तुम्हाला दाखवते बघा. असं ताणला गेला ना की तो ताणला जायला हवा, इतपत आपल्याला मैदा हा छान मऊसूत हवा आहे. म्हणजे मैद्याचं जे कणिक आपण पीठ मळलेलं आहे ते. आता तुम्ही हाताने याची छान पारी करून घेऊ शकतात किंवा अगदी लाटणं पोळपाट घेऊन तुम्ही लाटून जरी केलं ना तरी देखील चालणार आहे. पण मैदा इतका छान मऊसूत भिजवायचा आहे की अगदी लाटणं पोळपाट वापरण्याची गरज नसावी. आता आपण हाताने छान पारी करून घेतलेली आहे, त्यावर आपण सारणाचा गोळा ठेवून अलगद पारी वर उचलत न्यायची आहे आणि सारण आत ढकलायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी पुरण भरतो अगदी त्याचप्रमाणे हे सारण या मैद्याच्या पारीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि सारणाचं सॉरी पारीचं जे तोंड आहे ते घट्ट आपण बंद करायचं आहे आणि काठाला खूप जास्त कणिक नसेल तर आपण तिथल्या तिथे ते चिकटवून घ्यायचं आहे आणि आता त्याला हातानेच आपण अगदी हलकं हलकं प्रेस करत जायचं आहे.
तुम्हाला जर हाताने नसेल जमत, अगदी लाटणं पोळपाट वापरलं तरी देखील चालणार आहे, पण हाताने केलं ना की अगदी छान होतं. मैदा छान भिजलेला असला ना की मग अगदी पटापट या कचोऱ्या हातानेच होऊन जातात. तर कचोरी ज्यावेळेस आपण पसरवतो त्यावेळेस ती आतल्या बाजूला थोडी खोलगट ठेवायची, ज्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल. आणि तुम्ही जर नुसते असे सारण भरून गोळे तयार करून ठेवून दिलेत आणि तळतानाच अगदी हातावर प्रेस करून तेलात घातले तरी देखील चालणार आहेत. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल ती तुम्ही इथे वापरू शकता. आता मी एवढ्या बाकी सगळं कचोऱ्या मी करत नाही आहे, फक्त गोळे भरून ठेवणार आहे आणि तळतानाच हातावर प्रेस करून तेलात घालून घेणार आहे. आता कचोरीसाठी तेल कसं तापलेलं असावं, तर ते खूप जास्त तापलेलं नसावं. मैद्याचा एक अगदी लहानसा कण घालून बघितल्यावर तो लगेच वर आलेला नाही आहे, म्हणजे अगदी हळूवारपणे वर आला आहे आणि अगदी त्यावर हलके हलके बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. म्हणजे कचोरीसाठी आपल्याला एवढंच तापमान तेलाचं गरजेचं आहे. आता आपण कचोरी यात हळूवारपणे सोडून घ्यायच्या आहेत. आता एकाच वेळी खूप जास्त घालायचे नाहीत, मी ते तीन घालून घेते आहे. आणि कचोरी घातल्या घातल्या बघा तळाशी जाऊन बसलेली आहे. आता कचोरीला जराही जागचं हलवायचं नाही आहे, म्हणजे एक दोन मिनटं झाली ना की फक्त झाराने तिला जागचं हलवायचं आहे, पलटवून द्यायचं नाही आहे. कचोरी आपसुकच फुलली ना की ती तेलावर तरंगायला लागते. आता मात्र एक बाजू तिची पूर्ण होऊन द्यायची आहे आणि एक बाजू झाली ना की मगच तिला आपण पलटवून घ्यायचं आहे. खूप उलटसुलट कचोरी ही तळून घ्यायची, म्हणजे उलटसुलट करत कचोरी तळून घ्यायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तिन्ही कचोऱ्या छान फुलल्या आहेत, वर आलेल्या आहेत. आता आपण पलटवून घेऊयात. आता खालची बाजू तिची छान झालेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस हलकासा वाढवला, म्हणजे अगदी मीडियम, लो टू मीडियमच्या मध्ये ठेवला तरी चालेल, पण हाय फ्लेमवर तर चुकूनही कचोरी तळायची नाही, नाहीतर खरपूसपणा कचोरीला अजिबात येणार नाही. आणि ही सगळी तळण्याची प्रोसेस करायला एक सात आठ मिनटं लागतात एका बॅचला. तर इथे मगाशीची बॅच आपली तळून झाली आणि नंतर पण मी दोन कचोऱ्या इथे घालून घेतलेल्या आहेत आणि त्याही तुम्ही बघू शकता अगदी छान खरपूस दिसत आहेत ना. तर तयार आहेत आपल्या छान गरमागरम खरपूस अशा मुगडाळीच्या कचोऱ्या. सारण या आपण ज्या पद्धतीने केलं आहे ना त्या पद्धतीने सारण खूप छान चटपटीत लागतं आणि छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात ना तर कचोरी अजिबात तेलकट होत नाही, छान खरपूस होते. तर बघा मस्त झाली ना खरपूस अगदी. आणि या कचोरीसोबत खूप जास्त मी एक्सपेरिमेंट करणार नाही, म्हणजे दही शेव वगैरे असं काही घालणार नाही. त्यावर अगदी साधी आणि सोपी अशी चिंचेची चटणी घालून घेणार आहे आणि बस सुरेख लागते, खूप छान लागते. तुम्हाला हवंच तर तुम्ही यावर हिरवी चटणी देखील घालू शकता आणि हिरवी चटणी आणि गोड चटणी दोन्हींच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेल्या आहेत. हवं असल्यास मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल. तर बघा मस्त आहे ना, भरपूर छान सारणही अगदी छान झाले आणि तुम्ही याचे लेयर्स बघू शकता पारीला मस्त आले, छान खरपूस अशी झाली आहे. तर तुम्हीही या पद्धतीने कचोरी नक्कीच करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.